नमस्कार, मी राजश्री पुनश्च आपल्या भेटीला आलेली आहे. केदारनाथचे प्रदीर्घ एपिसोड झाल्यानंतर आपल्याबरोबर परत बोलणार आहे बद्रीनाथ, शेवटचे धाम, चौथे धाम बद्रीनाथ धाम याबद्दल. मला केदारनाथचे प्रदीर्घ एपिसोड करणं अत्यंत गरजेचं होतं, कारण सगळ्यात अवघड धाम, चारी धाममधले अवघड धाम म्हणून केदारनाथ धाम ओळखले जाते. त्या संदर्भात बऱ्याच वेळेला आपल्याकडून खूप चुका होतात. त्या चुका आमच्याकडून झाल्या म्हणून नवीन जे कोणी जाणारे आहेत किंवा जायची इच्छा आहे भविष्यामध्ये, त्यांच्यापर्यंत आम्हा दोघा नवरा बायकोंचा एक मनापासून इच्छा आहे की तुमच्यापर्यंत व्यवस्थित माहिती पोहोचावी, म्हणून मी हे शांतपणे आणि अगदी जितके मला वाटले की हे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न केलेला आहे आणि मला वाटतं की तो बऱ्यापैकी चांगला पण झालेला आहे. केदारनाथची आमची यात्रा देवाच्या कृपेने, केदारनाथांच्या कृपेने अतिशय सुरेख, विना त्रासाची झाली. म्हणजे मला ज्यावेळेला ऑक्सिजनचं लेवल माझं कमी होत होतं, मला त्रास होत होता, मला खूप भीती वाटत होती की आपल्याला काही त्रास होतो आहे की काय, आणि माझ्यामुळे नाईलाजानी माझ्या नवऱ्याला पण ते सहन करावं लागलं असतं. पण मला कुठलाही त्रास झाला नाही. मी सुखरूप खाली परत आले. हेलिकॉप्टरनी आम्ही परत खाली आलो. त्या रात्रीचा आम्ही तिथे गुप्तकाशीला मुक्काम केला. थंडी तर ती थंडीचं मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की तुम्हाला प्रोटेक्शन हे घेणं अत्यंत गरजेचं आहे. जाड कपडे घेणं तुम्हाला आवश्यक आहे. थर्मल तर तुम्हाला पाहिजेच आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, पुढचा एपिसोड करण्याच्या आधी मी तुम्हाला अजून काही गोष्टी सांगू इच्छिते. पर्टिक्युलरली मी स्त्रियांसाठी आणि मुलींसाठी काही गोष्टी सांगणार आहे की या प्रवासामध्ये तुम्ही कुठलंही काही काय म्हणतात त्याला, अर्नोमेंट्स घेणं, मॅचिंग ज्वेलरी घेणं, हे काहीही करू नका. अक्षरशः तुम्ही पूर्णपणे सगळे कव्हर असता. तुम्ही घेतलेली मॅचिंग ज्वेलरी कोणालाही दिसणार नाही, कुठल्याही मेकअपचा उपयोग होणार नाही. तुम्हाला चेहऱ्यावर सनस्क्रीन चोपडणं गरजेचं आहे. तुमच्या बांगड्या, गळ्यातलं काही दिसणार नाही, इतकं तुम्हाला स्वतःला कव्हर करावं लागणार आहे. त्यामुळे यासाठी वेळ आणि सुटकेसमधली जागा वाया घालवू नका. मोजकंच गरजेचं आहे तेवढं तुम्ही घ्या आणि बाकीच्या आवश्यक कपडे, स्वेटर जाड जाड आणि गरम, नुसते जाड नाही, गरम, पातळ असेल आणि गरम असेल तर खूप छान आहे. जागा कमी व्यापेल आणि तुम्हाला गरम पण होईल. असे स्वेटर घ्या, हँडग्लोव्ज घ्या, गरम सॉक्स घ्या, या सगळ्यांचा वापर करा. आणि दुसरे असे कपडे घ्या की ज्यामुळे जागा सुटकेसमधली किंवा तुमच्या बॅगांमधली जागा कमी व्यापली जाईल. बऱ्याच वेळेला काय होतं ना की आता थोडंसं साऊथमध्ये तशी पद्धत आहे की नाही म्हणजे काही रूल्स बनवले गेलेले आहेत कपड्यांच्या बाबतीमध्ये वगैरे, हेच घातलं पाहिजे, वेस्टर्न आउटफिट चालत नाही, जीन पॅन्ट चालत नाही, शर्ट चालत नाही. पण इथे तसं नाही आहे.
इथे ऑलरेडी तुम्ही आतमध्ये शॉर्ट टॉप घातला किंवा जीन पॅन्ट घातली तरी वरून तुम्ही कपड्यांनी कव्हर केलेलं असतं, कारण तिथले पंडितच स्वतः पूर्णपणे स्वेटरनी कव्हर असतात, ते तुम्हाला म्हणणार नाहीत. माझ्याकडून पण थोडंसं तसं झालं की बाबा असं कोणी म्हटलं तर काय करा, म्हणून मी साधे <coughs> टॉप वगैरे पण घेतले होते की ऐन वेळेला उगीच आपली फजिती नको व्हायला, त्यासाठी आपलं दर्शन रोकायला नको, कारण साऊथमध्ये होतं आहे तसं की तसं झालं तर तुम्हाला दर्शनाला जाऊ देत नाहीत. अशी मला थोडीशी भीती वाटत होती आणि थोडी कानावर माहिती पण अशी आलेली होती. मला तर एक दोघांनी असं पण सांगितलं की अगो साडी नाही बरं का तिथे, साडी घातल्याशिवाय कशी तू दर्शन करशील. पण साडी वगैरे मी काही नेणार नव्हते आणि कोणी नेऊ पण नका, कारण ते पॉसिबल पण नाही आहे. तुम्हाला डोलीमध्ये बसायचं असेल किंवा समजा तुम्हाला डोली नाही मिळाली आणि बॅड लक तुम्हाला घोड्यावर चढावं लागतं, तर तुम्ही साडी घालून तर नाही घोड्यावर बसू शकत. त्यामुळे साडी बिडी काही घ्यायचा प्रश्न येत नाही, बायकांसाठी मी सांगते. त्यामुळे असे कपडे घ्या की ती छोटी घडी होईल आणि गरम असतील, असे कपडे तुम्ही अवश्य घ्या. हे मात्र तुम्हाला पथ्य पाळणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे जागा वजन वाढवू नका, पण त्याचा फायदा तुम्हाला होईल असे तुम्ही कपडे अवश्य घेऊन जा. असो, ही एक थोडंसं फार एक मध्येच मला आठवलं म्हणून मी तुमच्यापर्यंत माहिती दिलेली आहे. सनस्क्रीनचा वापर मात्र तुम्हाला करणं गरजेचं आहे. ते करून पण तुम्हाला तिथली जे रिफ्लेक्शन येतं बर्फावर पडून उन्हाचं, ते तुमच्या स्किनला काळवंडून पॅचेस करणार आहे, पण ते तुम्ही नंतर कव्हर करू शकता, त्याच्याकडे फारसं लक्ष देऊ नका. अजून एक बरे झाले आठवतीये म्हणून मी तुम्हाला सांगतीये की काही काही गोष्टींचं आम्हाला पण नंतर लक्षात आलं की तुमच्याबरोबर एक अशी बॉटल ठेवा की स्टीलची बॉटल की ज्याच्यामध्ये पाणी ॲटलिस्ट 3-4 तास तरी गरम राहील, कारण या थंड प्रदेशामध्ये तुमच्याकडून पाणी कमी प्यायलं जातं आणि पाणी कमी प्यायलं गेल्यामुळे तुम्हाला बाकीचे प्रॉब्लेम्स पण पोटाचे वगैरे जास्त येतात. आणि दुसरं होतं ना काय की पाणी कमी प्यायलं गेल्यामुळे तुम्हाला क्रॅम्प्स येण्याचं प्रमाण वाढतं. दुसरं, तुमचं पोट साफ नाही होत. तिसरं, तुमच्या शरीरामध्ये ज्यावेळेला पाण्याचं इंटेक कमी व्हायला लागतं त्यावेळेला तुमच्या शरीरातल्या पेशी पाणी साठवून ठेवण्याची प्रक्रिया जास्त जोरात करायला लागतात. म्हणजे जे शरीरामध्ये तुमचं पाणी आहे ते साठवून ठेवण्याची प्रक्रिया ते जास्त प्रमाणात करायला लागतात. त्यामुळे त्यांच्यावर ताण येऊन तुमच्या शरीरावर आणि चेहऱ्यावर तुम्हाला सूज जाणवायला लागते. आपण कधी जर आपले अशा थंड हवेच्या ठिकाणचे फोटो बघितले आणि उष्ण ठिकाणी आपण कधी किंवा हे वातावरण सोडून आपण कधी कुठे फिरायला गेलो त्यावेळेचे फोटो बघितले तर आपल्या लक्षात येतं, अरे यावेळेला तर मला जाणवत नव्हतं की माझा चेहरा सुजला आहे, माझं शरीर सुजलं आहे, मग असं का झालं? तर याच्या मागचं हे कारण आहे की तुम्ही इंटेक पाण्याचं प्रमाण कमी करता, त्यामुळे तुम्हाला तुमच्या शरीरातल्या सगळ्या पेशी असलेलं पाणी ओढून घेतात आणि त्यामुळे त्या फुगतात, म्हणून तुमचा चेहरा आणि तुमचं शरीर फुगलेलं दिसतं. म्हणून होता होईल तेवढं तुम्हाला पाण्याचं प्रमाण वाढवलं पाहिजे. हे म्हणणं खूप सोपं आहे, फक्त आम्हाला हे माहीत नव्हतं आणि नाही मला कोणी सांगितलं पण नाही. सांगितलं असतं तर मी एखादी बाटली खरंच ती कॅरी केली असती आणि ठिकठिकाणून कुठेही तुम्ही छोट्याशा एखाद्या ढाब्यावर जरी थांबलात तर गरम पाणी ते करून देतात तुम्हाला, तुमचंच पाणी त्याच्यात ओतून देऊन करून देतात. ते पाणी ॲटलिस्ट थोडं कोमट पाणी तुमच्या जातं, कारण हे एवढं थंड पाणी असतं की तुम्ही 2 घोट पण पाणी पिऊ शकत नाहीत. त्यामुळे एक बॉटल दिवसभरात फक्त आम्ही दोघं नवरा बायको प्यायचो, म्हणजे अर्धा लिटर फक्त आमच्या पोटात पाणी जायचं. त्यामुळे रात्री आम्हाला हा प्रॉब्लेम की पाय ओढतायत हे जाणवायचं, पण दिवसा आम्हाला ते लक्षात नाही आलं की आपण एखादी बॉटल घेऊन ती कॅरी केली पाहिजे. जिथे जिथे हॉटेलमध्ये आम्ही जायचो तिथे आम्ही आवर्जून गरम पाणी घेऊन प्यायचा प्रयत्न करायचो, पण दिवसा पाणी जातच नव्हतं. बाहेर थंडावा असल्यामुळे तहान लागायची नाही आणि तहान लागली नाही, प्यायचं जरी म्हणलं, जबरदस्तीने प्यायचं म्हटलं तर दुसरा प्रॉब्लेम काय यायचा, भीतीही वाटायची की गाडी जर कुठे थांबली नाही तर वॉशरूमला जाणार कुठे. या सगळ्या भीतीपोटी आम्ही पाणी कमी पित होतो. पण कृपया जे कोणी प्रवासाला जातील त्यांनी पाणी कमी पिणे अजिबात चांगले नाही, सगळ्या दृष्टीने ते तुम्हाला त्रासदायक होईल. म्हणून एक बॉटल अशी की ज्याच्यामध्ये पाणी ॲटलिस्ट 4 तास गरम राहील अशी बॉटल बरोबर कॅरी करा. हे पण एक आवर्जून मी तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर आम्ही गुप्तकाशी सोडली आणि बद्रीनाथाच्या दिशेने आम्ही प्रयाण केलं. तर हा आमचा प्रवास होता 215 किलोमीटर. मी तुम्हाला प्रत्येक एपिसोडमध्ये हेच सांगते की जवळपास 200 ते 225 किलोमीटरचा प्रवास हा असायचाच. आणि म्हणून तुम्हाला मी सांगितले की ताशी 15 ते 20 किलोमीटर या स्पीडनी गाडी चालायची आणि म्हणून आम्हाला पोचायला 13-14 तास लागायचे. पण मी एक आवर्जून सांगते की इथले जे ड्रायव्हर असतात त्यांची व्हीलवर खरंच पकड खूप छान असते. आणि आपला जसं आपण म्हणतो ना पोपटाच्या ह्याच्यामध्ये आपला प्राण असतो, ती गोष्ट वगैरे आपण लहानपणी ऐकायचो, तसं इथे मात्र जाणवत होतं की आमचा सगळ्यांचा जीव त्या ड्रायव्हरच्या हातात आहे. त्या ड्रायव्हरचं थोडंसंही लक्ष विचलित झालं की कपाळमोक्ष हा ठरलेला. त्यामुळे सगळं क्रेडिट, प्रवास आमचा व्यवस्थित होणं, कोणालाही काही दुखापत न होणं, याचं सगळं मी श्रेय देते त्या फक्त ड्रायव्हरला. तो अजिबात बोलायचा नाही, कारण आम्ही बऱ्याच वेळेला ड्रायव्हरच्या मागच्या बाजूला रोटेशनमध्ये आम्ही फिरत असल्यामुळे मी दोनदा तीनदा ड्रायव्हरच्या मागच्या बाजूच्या सीटवर होते. तो एकही अगदी मोजक्या 2-4 शब्दाशिवाय तो कधीही बोलायचा नाही. मोजकं खाणं आणि सतत व्हीलवरचं पकड आणि समोर लक्ष.
म्हणजे कधी कधी तर एकदा आम्हाला असं जाणवते की आम्ही जवळपास पाव किलोमीटरपर्यंत दूर गेलेलो होतो आणि तिकडून तो समोरून पोलीस ओरडत आला की, म्हणजे तो सॉरी ट्रॅफिक पोलीस जो असा तो ओरडत आला की मी हात करतोय, येऊ नका, समोरून गाड्या येत आहेत आणि मध्ये निखळलेला रस्ता आहे परवाच्या लँडस्लाईडमुळे. आणि याला ते लक्षात नाही आलं किंवा दिसलं नाही, काय माहिती. अर्धा म्हणजे पाव किलोमीटर ती गाडी परत रिव्हर्समध्ये न्यायची होती. अक्षरशः एका सेकंदाला मला जाणवलं, मी खिडकीजवळ होते, की ते चाक आणि रस्ता अगदी एका लेवलला आलेले होते. म्हणजे असा थरकाप जो उडतो म्हणतो ना आपण, तो त्या क्षणी मला जाणवलेला होता की थरकाप उडालेला होता. त्याच्यानंतर मी सरकन पडदा सरकवून घेतला आणि डोळे मिटून शांतपणे बसले. माझ्या नवऱ्याने मला विचारलं पण काय झालं, मी म्हटलं नाही, मला थोडंसं मळमळतंय. कारण मी त्याला काही बोलले नाही की अगदी गाडी रस्त्याच्या अगदी कॉर्नरवर वडलेली, कारण रस्ता अरुंद होता. रिव्हर्स घेताना देखील तुम्हाला रिस्क ही त्या भागामध्ये असते. त्यामुळे ड्रायव्हरचं कौशल्य हे तिथे खरंच वाखाणण्यासारखं असतं. पूर्णपणे त्याच्यावर हा प्रवास सुखरूपपणे पार पडतो. म्हणून मी तर म्हणत असते की देवच ड्रायव्हरच्या रूपामध्ये समोर चालक म्हणून बसलेला असतो. जसं अर्जुनाचा सारथी कृष्ण होता, तसा चारधामचे सगळेजण सारथी म्हणून आपल्या गाडीच्या समोर बसलेले असतात आणि आपल्याला सुखरूप घेऊन जातात. आणि सुखरूप त्यांनी आम्हाला हरिद्वारपर्यंत आणून सोडलं. एक क्षण माझा मोह पण झाला होता की त्याच्या पाया पडावं, बाबा रे तुझ्यामुळे माझी चारधाम यात्रा सुखरूप पार पडली. असो, मी या एपिसोडमध्ये फक्त एवढंच सांगितलेलं आहे, कारण मला ही नंतर माहिती आठवली. मी तुम्हाला आत्ता बोलले पण होते की काही काही मुद्दे मला नंतर आठवत आहेत, म्हणून मी तसे तसे ते परत पण एपिसोड बनवणार आहे. म्हणून मी आपल्याला आवर्जून प्रत्येकाला सांगते की मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही काही विचारलं तर मला मुद्दे परत आठवतील पण आणि मी त्यावर बोलेन पण. तर मला कमेंट बॉक्समध्ये माझे एपिसोड कसे वाटतात हे नक्की सांगा आणि तुम्हाला काही विचारायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्यावर उत्तर द्यायला मला मनापासून आवडेल. भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये बद्रीनाथ धामाबद्दल सविस्तर माहितीसह.